तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय कोल्हापुरातील एक प्रसिद्ध मंडळ म्हणजे साठमाळी मंडळ. आता गेले किती दिवस आपण दिवाळीच्या ह्याच्यात बघितला की हा किल्ला प्रचंड वेगाने व्हायरल झालेला आहे आणि ते आता माझ्या बरोबर माझ्या मागं आहे. त्यांनी आता ह्या वर्षी pratapgad साकारलेला आहे आणि हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकदम ॲक्युरेट झालेला आहे. तर आता आपण जाऊन बघणार आहे. चला माझ्या व्हिडिओवर चला. तर मित्रांनो, मी आता आता आलोय साठमारी मंडळमध्ये pratapgad killa बघायला. बघायला गेलं तर हा किल्ला एकदम मी हुबेहूब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ही तटबंदी जी आहे इथली प्रतापगडची एकदम ॲक्युरेट आहे इथली. मी गेलो होतो प्रतापगडवर आणि तिथं पण मी जसं बघितलं तसं मला इथं समोर पाहायला मिळाले. जरा एक आपण पूर्ण फेरी मारून बघूया. दादा, किल्ला कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर, अगदी सगळी व्यवस्थित एंट्री दाखवली आहे. प्रत्येकाची जी काही ठिकाणं आहेत ती दाखवलेली आहेत. मंदिर जसं आहे, मंदिर अगदी अगदीच ऍक्च्युली असं वाटतंय की प्रत्यक्ष आपण तिथं गेलेलो आहोत.
होय होय, बरोबर आहे.
अगदी म्हणजे काहीच असं म्हणजे हा हे तिथं आहे आणि हे इथं दाखवलेलं नाही असं म्हणण्यासारखं काहीच नाही. अगदी मस्तच. आणि लहान मुलांना प्र- प्रत्यक्ष तिथं जाऊन दाखवण्यापेक्षा ही जी प्रतिकृती आहे ह्या प्रतिकृतीमध्ये मुलांना जास्त समजतं.
होय, बरोबर आहे,
त्यामुळे तुमच्या मंडळाचे फार आभारी आहोत. तुम्ही हे जे काही केलं त्याबद्दल छान. तुमचा दरवर्षी दरवर्षीच किल्ला असतोच आणि अक्षरशः एक नंबर असतोय. मुलांना दाखवण्यासारखा असतोय. मुलांना माहिती कळते. महत्वाचं म्हणजे मुलांना माहिती कळते.
बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, आम्ही साठमारी फ्रेंड सर्कल यावेळी किल्ला pratapgad हा केलेला आहे. pratapgad killa करण्यामागचं कारण की जो आपल्यावर दहशतवादी हल्ला झाला यावर्षी, त्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आपण pratapgad killa केला आहे. कारण का त्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात साडेतीनशे वर्षापूर्वी जो अफजल खान रूपी आपल्या दहशतवाद आलता आणि तो महाराजांनी कसा संपवला आणि दहशतवाद कसा संपवावा याचं एक उत्तम उदाहरण त्या काळी आपल्याला दिलं. म्हणून आम्ही तेच एक ध्येय आणि उद्दिष्ट घेऊन यावर्षी pratapgad killa केला आहे. आणि pratapgad killa हा युनेस्कोच्या यादीमध्ये पण बारा यादीच्या किल्ल्यामध्ये समावेश झाला, त्यामुळे यावर्षी pratapgad killa आम्ही करायचं ठरवलं.
दादा, किल्ला कसा वाटला तुम्हाला?
हा, एक नंबर. अहो, दोन तिसऱ्यांदा आलोय बघायला.
होय,
एक नंबर म्हणजे तिसऱ्यांदा बघायला आलोय आणि एवढं भारी वाटतंय ना हे. असं म्हणजे कोल्हापुरात मला तर वाटत नाही आता कुणी असं केलेलं. एक नंबर वाटलं, भारी वाटलं म्हणजे सेम टू सेम वाटायला आता ते.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
काही नाही म्हणजे एवढं छान केलंय नाही म्हणजे शिपाई आपलं हे मंदिर वगैरे घरे परत हो सेम टू सेम वर जसं आहे तसं आहे, काही फरक केला नाही.
होय होय,
एक आणि टॅलेंट केले, बेस्ट बेस्ट.
धन्यवाद. हे बघा धान्याची कोठार, त्यानंतर महादेव मंदिर. महादेव मंदिराचं दाखवतो, आतली मूर्ती बघा नुसता बघा कसलं भारी केले माहिती का डिटेलिंग. आणि बाले किल्ल्याचा प्रवेशद्वार, आणि शपथ, आणि घोड्याचा बघा, घोडं बिडं एकदम एक नंबर केलं. आणि पुढं आहे ते असं राजवाडा आहे आणि इथलं आपले गणेश मंदिर. आणि विषय काय, असं कुठं पण जागा ठेवली नाही, बरोबर नक्षात जशीच्या तशी इथं ठेवलेली आहे. तर मित्रांनो, pratapgad killa हा सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध किल्ला आहे जो महाराजांनी सोळाशे छप्पन मध्ये स्थापन केला होता. तर असा हा पूर्ण pratapgad killa यांनी इथं साकारलेला आहे. आणि मेन म्हणजे या किल्ल्याला महत्व आलं ते शिवाजी महाराजांच्या आणि अफजल खानाच्या भेटीच्या वेळी त्यांनी ह्या ठिकाणी जी दाखवलेलं आहे इथं, हे बघा मी बसतो इथं, हे बघा इथं जे दाखवलेलं आहे हुबेहूब दाखवलंय, इथलं मला हे लय भारी वाटलं. इथलं एकंदरीत किल्ला तर फार भारी केलेलाच आहे, पण इथं जे त्यांनी भेटाभेट दाखवलेले आहे ती एक नंबर. म्हणजे विषय काय, जीवा महाल पण आहे, सय्यद बंडा आणि अफजल खान आणि शिवाजी महाराज या सर्वांची जी लढाई जी झाली इथं ती हुबेहूब दाखवलेली आहे. आणि ही छावणी बरोबर प्रतापगडच्या पायथ्याला.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी.
हे बघा, हे जे संपूर्ण असे मावळे दाखवलेले आहेत जावळीच्या खोरेमध्ये, आणि ही जी अशी छावणी बनवलेली आहे, इथं पालखी पण आहे. हे बघा पूर्ण असं हुबेहूब दाखवले. आणि मावळ्यांचं जे हे बघा इथं मावळा कसं उचललेला आहे बघा, कसलो भारी झाले माहिती आहे का किल्ला हा. अं, लढाई बिडाई एकदम खूप भारी दाखवलेली आहे. हे बघा मित्रांनो, नगारखाना बघा, ती विहीर बघा, इथली छावणी आणि अशी ही पूर्ण आपली तटबंदी. ही pratapgad हुबेहूब अशी तटबंदी आहे. जसा म्हणजे आकार हा दिलेला आहे की नाही, जशी त्या तशी. आणि मेन बघा हा महादरवाजा, तिथून गेलं की दुसरा दरवाजा, तिसरा दरवाजा आणि तिथं बरोबर नगारखाना तिथंच आहे. जर आपल्या नक्षामध्ये जर बघितला जसंच्या तसं इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दादा किल्ला करायला किती वेळ लागला तुम्हाला?
किल्ला करायला टोटल कालावधी एक महिने दहा दिवसाचा लागला आणि याच्यामध्ये टोटल आपल्या म्हणजे दोन ट्रॉली भर आहे खाली आणि दहा पोती शाडूची माती लागली.
हा हा
जो गणपती आपण शाडूचा बनतोय त्याच्यापासून ही तटबंदी बनवलेली आहे आणि बाकी सगळं आपल्या आपल्या इमॅजिनेशन बाकीच्या वास्तू वगैरे सगळ्या पुट्ट्या केलेल्या आहेत.
हा हा बरोबर. आणि तुम्ही ते म्हणला ना ते ह्याचं ते मावळे जे बनवलं आहे,
मावळे आहेत ते आपले थ्री डी आपण पहिल्यांदा ते महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तो प्रयत्न केला की थ्री डी प्रिंटिंगमधून आधुनिकतेतून आपण हे आपला इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या थ्री डी प्रिंटिंग म्हणून मशीन येते, फिलामेंट म्हणून त्यामध्ये मटेरियल येते, त्यापासून आपण मावळे तयार केलेले आहेत आणि त्या मावळ्यांना ड्रेपरी वगैरे सगळे तलवार हे ओरिजिनल सगळं लावून इथे आपण आपला एक नवीन आधुनिक पद्धतीने इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला.
हम्म. बरोबर, एकदम मस्त झाला आहे किल्ला.
धन्यवाद.
हा, लोकांची गर्दी कशी वाढत आहे बघा.
जाऊ काय फोन करून सांगायचं
एकंदरीत सांगतो किल्ला कसा झालेला आहे
तुला राहून दाखवतो फोन.
हो. नक्षीकाम, कोरीवकाम, हे मावळे बघा, छावणी बघा, काय एक नंबर झाला किल्ला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण विषय कसा आहे, असे डिटेलिंग करणं हे काय सोपी गोष्ट नाही आहे. पूर्ण एक महिना घालवावा लागतो या पूर्ण अशा डिटेलिंगला. म्हणून सांगतो व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली परंपरा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी कसा हा व्हिडिओ केलोय कारण आपली परंपरा आपल्याला जपायची आहे म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे या उद्देशानं. तर तुम्हाला काय करायचं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला की सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचले, आपली परंपरा काय आहे समजेल. आणि मेन म्हणजे हा लहान मुलांना दाखवा, कारण त्यांची जी काय काय त्याची नवीन पिढी आल्या त्यांना काही कळेना झाले किल्ला काय असतोय, काय काय असतोय. दिवाळीला आपली परंपरा काय आहे ही त्यांना दाखवून द्या. ही आपली एक अशी परंपरा असते, आपण असा हा किल्ला करतो, महाराजांचं एक आपलं अस्तित्व जपण्याचा प्रयत्न करत असतो असा.
तर नक्की शेअर करा. धन्यवाद.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
अन त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी.